जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
Nagpur जिल्ह्यातून. ओबीसीच्या आरक्षणातून कुणालाही आरक्षण देऊ नका. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार अशोकजी नेते ओबीसी न्याय हक्कासाठी साखळी उपोषणाला माननीय अशोकजी नेते यांनी नागपूर येथील संविधान चौकात जाऊन भेट दिली. या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. दुसऱ्या दिवशी या साखळी उपोषणस्थळी गडचिरोली जिल्ह्यातील भाजप व ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी, माजी खासदार तथा भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री अशोकजी नेते यांच्या नेतृत्वाखाली भेट दिली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.